वाईट स्वप्नांवर रामबाण उपाय. रात्री झोपताना कधीच वाटणार नाही भीती. अनेकांना रात्री झोपेत स्वप्न पडतात. खरं तर स्वप्न पडणं ही एक स्वाभाविक मनोवैज्ञानिक संकल्पना आहे. झोपेत पडणारी काही स्वप्न चांगल्या स्वरूपाची असतात, तर काही स्वप्न भीतीदायक असतात. स्वप्नात एखादा वन्य प्राणी, सर्प, मृत व्यक्ती आदी बाबी पाहिल्या गेल्या तर साहजिकच भीती वाटते. एखाद्या व्यक्तीला झोपेत भीतीदायक स्वप्न पडलं तर ती झोपेतून घाबरून उठते. मात्र काही जणांना एखादी गोष्ट वारंवार स्वप्नात दिसते. अशा वेळी रात्री झोपेत पडणाऱ्या नकोशा स्वप्नांमुळे अनेक जण त्रस्त असतात. या समस्येवर धर्मशास्त्र, ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्रात काही उपाय सांगितले आहेत. या उपायांमुळे भीतीदायक स्वप्न पडणं बंद होऊ शकतं. प्रत्येक माणसाला दोन प्रकारची स्वप्न पडतात. त्यातल्या एका प्रकारची स्वप्न तो डोळे उघडे ठेवून पाहू शकतो, तर दुसऱ्या प्रकारची स्वप्न त्याला रात्रीच्या वेळी झोपेत पडतात. उघड्या डोळ्यांनी पाहिलेल्या स्वप्नांवर त्याचं नियंत्रण असतं, तर झोपेतल्या स्वप्नांवर माणसाचं नियंत्रण नसतं. काही वेळा झोपेत भीतीदायक स्वप्न पडतात. यामुळे गाढ झोपेत असणारी व्यक्ती घाबरून जागी होते. एखाद्या व्यक्तीला काही स्वप्न वारंवार पडतात. अशा नकोशा स्वप्नांमुळे तुम्ही देखील त्रस्त असाल तर त्यावर काही उपाय उपयुक्त ठरू शकतात. वास्तुशास्त्रानुसार झोपण्याच्या दिशेचा स्वप्नांवर परिणाम होतो. रात्रीच्या वेळी झोपताना चुकूनही उत्तर किंवा पश्चिमेला डोकं नसावं. तुम्ही असे झोपत असाल तर नकारात्मक ऊर्जा तुमच्यापर्यंत सहज पोहोचतात. ज्यांचा हिंदू धर्मावर विश्वास आहे अशा व्यक्तींनी रात्री झोपण्यापूर्वी हनुमान चालिसाचं पठण करावं. हनुमानाचं नामस्मरण केल्याने संबंधित व्यक्तीची सर्व प्रकारची भीती नाहीशी होते आणि रात्री भीतीदायक स्वप्न पडत नाहीत, असं मानलं जातं. तुमच्या ज्या देवावर विश्वास किंवा श्रद्धा आहे त्या देवाचं झोपण्यापूर्वी नामस्मरण केल्यास देखील उपयोग होतो. रात्रीच्या वेळी भीतीदायक स्वप्न पडत असतील आणि त्यामुळे तुमचं मन व्यथित होत असेल तर या गोष्टी टाळण्यासाठी भगवान शंकर किंवा भगवान भैरवाची उपासना करा. या दोन्ही देवतांची पूजा केल्याने भीतीदायक स्वप्न पडणं बंद होतं, असं मानलं जातं. स्वप्न आणि झोपायचा बेड यांचा परस्परांशी संबंध असतो. वारंवार भीतीदायक किंवा वाईट स्वप्न पडत असतील तर बेडकडे विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. झोपण्याची जागा किंवा बेड स्वच्छ राहील याची दक्षता घेणं आवश्यक आहे. तसंच झोपण्यापूर्वी हात पाय स्वच्छ धुवावेत आणि स्वच्छ कपडे परिधान करून मग झोपावं. एखादं स्वप्न वारंवार पडत असेल तर झोपताना आपल्या उशीखाली चाकू, कात्री किंवा नेलकटर ठेवावं. हे शक्य नसेल तर एका कापडात थोडी लवंग आणि वेलची बांधून ते जवळ ठेवावं. यामुळे वाईट, भीतीदायक स्वप्न पडणं बंद होऊ शकतं.